हॅलो.
हॅलो.
हा, काय झालं बाबा?
हा बोला की.
आपलं रोमन बैलाचं काय झालं शेवटी फायनल निकाल काय आला?
फायनल निकालला काय झालं, फायनलला आपल्या 4 नंबर गटात गाडी पळावली शिमीला.
हा.
4 नंबर नंबर 4 नंबरला आपण होतो शिमीत, कडन गाडी होती 1 नंबर फाटीव.
बरोबर बबनदा.
हा, गाडी आपली बसली.
हा.
आपल्याला निकाल दिला, नंबर टाकला पाहिला हो.
हा.
आणि आमची बैल सोडली ना, आपली बैल नेऊन त्याचा आमच्या आया जाग्यावर बांधली बैल, आणि परत आम्हाला एका तासानं निकाल परत पुकारला.
पण बबन दादा ऐका ना, तुम्हाला आधी जर निकाल तुमच्या बाजूने होता, चतुर आणि रोमनच्या बाजूने निकाल होता, मग असं काय घडलं की मग निकाल तो बकासूरच्या बाजूने झाला?
हा हा. बकासूरच्या बाजूला म्हणजे काय झालं, कमिटीनं चुकी केली ना सगळी. व्हिडिओ बघायचा का नाही नीट व्हिडिओ बघायचं बाबा, खरा निकाल कोणाचा आहे, खरी बैल मोर पाय कोणाचा आहे तर मागं पाय कोणाचा आहे, असं बघून निकाल द्या पाहिजे होता त्यांनी.
पण ऐका ना बाबा, तुम्हाला नंतर पुन्हा एकदा त्यांनी घोषित केलं होतं की पुन्हा तुम्हाला बोलवणार आणि मग निकाल दाखवून जाहीर करणार होते, मग तेव्हा काय झालं?
हो,
तुम्ही गेले होते आज?
आज नाही, आज गेलो होतो ना आम्ही, तर आज म्हणले आम्हाला तुम्ही 14 तारखेला या.
हा.
हा,
14 तारखेला. मग त्यांनी व्हिडिओ वगैरे बघितलं होतं का ड्रोन मधून शूट मधून, त्याच्यामध्ये काय दिसत होतं?
बघितले की व्हिडिओ बघितले त्यांनी सगळे व्हिडिओ, इलास पैलवान यांनी व्हिडिओ सगळ्या घेतल्या. ते आता त्या ह्या आपल्या कमिटीचे अध्यक्ष आहेत ना, ते बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष आहे इथं.
हा. हा. हम्म.
अध्यक्षांनी चौकशी केली, खरा आहे का खोटा आहे, ह्यो निकाल खरा दिलाय का खोटा दिलाय बघितलं, चौकशी केली तर निकाल आपल्यासारखा आहे तो.
हा. आपल्या बाजूनेच आहे ना, रोमनच्याच बाजूने आहे ना बाबा?
मग ते हो, मग त्याने ते व्हिडिओ टाकायला लागलं बाबा, हे त्यांना विचारलं का म्हणून असं कसं काय केलं, काय झालं, कारण काय बघा प्रूफ आहे.
ओके. मग आता 14 तारखेला बोलवलंय त्यांनी.
मग त्याने म्हणले 14 तारखेला या म्हणले, तुमचं काय ते मिटावतो.
मग समोरासमोर कोण असणार आहे? बकासूरचे मोहिल शेठ आणि तुम्ही. बकासूरचे मालक मोहिल शेठ आणि तुम्ही असणार ना समोरासमोर तेव्हा 14 तारखेला?
हो हो
ओके ओके. मग तेव्हा आपला निकाल फायनल समजेल.
हो.
ठीक आहे, ठीक आहे बा.
फायनल काय व्हिडिओवर निकाल आहेच की व्हिडिओ टाकलाय. दुरून बघायचा, दुरूनचा निकाल, सामनेचा निकाल बघायचा नाही, दुरूनचा निकाल बघायचा.
ड्रोन. हा. अच्छा.
हा,
कसा निकाल कसा दिला तो? पाय लागला की आपलं कसा निकाल कशा?
पाय म्हणजे कसं लागलंय, ती गाडी 2.5-3 फुटानं माग आहे.
बघा बकासुरची 2.5-3 फुटानं गाडी माग आहे.
हा, 2.5-3 फुटांनी मागे आहे ना?
हा, आणि आमची 2.5-3 फूट 4 फुटानं आमची 3 बैल बराबर आहे. तीन आपला एकच रोमन ह्या 4 बैलात वाढून मोर आहे.
हा,
हो.
मग आता जो निकाल दिला जाणार तो ड्रोन कॅमेराने दिला जाणार लोकांना.
मग आम्हाला एक दोन वाल्याला निकाल नाही, 3 वाल्याला निकाल तुम्ही कसा दिला?
अच्छा, बिल बनवा.
कसा निकाल दिला तुम्ही? मग आमच्यात आम्हाला एक वाल्याला दोन वाल्याला निकाल दिला, 3 वाल्या निकाल तुम्ही कसा दिला?
हम्म.
आहे का नाही?
हो ना, त्याला कवर नाही लावू शकत.
मग अशी हा असं झालंय. मग आता ते आम्ही म्हणलं बाबा हे असा अन्याय कसा काय? हा हे बाबा बाबा हे हे तुमची सातारा जिल्ह्यात एक नंबरची जत्रा, एक नंबरचं देवस्थान, आणि तुम्ही अशा चुक्या असा अन्याय केल्यावर कसं काय व्हायचं?
चालेल चालेल, मग आता 14 तारखेला समजेलच आपल्याला. बोला ना. नाही, ते आता निर्णय देतील ना बाबा, 14 तारखेला निर्णय देतील ना ते, तेव्हा सर्वजण बसा आणि व्यवस्थित बोला ना, नेमका निकाल कशावरती दिला जाईल.
हो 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 हो
हं? चालेल, होईल बाबा सर्व व्यवस्थित, अन्याय काय होणार नाही.
हा
आणि आपला देवस्थानाचा तो हे होतं मैदान श्री सेवागिरी महाराजांचं, तो अन्याय कोणाविरुद्ध होणार नाही.
हो
आणि अन्याय झाले तर भरपूर लोक तुमच्या पाठीशी आहेत ना बाबा, रोमनच्या पाठीशी भरपूर लोक आहेत आणि लोकांनी बघितलंय ते, तो होईल जो काही निकाल असेल, पण शेवटी कमिटीचा निकाल कसा आहे फायनल धरला जातो, पण कमिटीने पण त्याची म्हणजे जाण व्यवस्थित हे करून जाण ठेवून योग्य तो निर्णय घ्यावा, हेच आपण याच्यावरतीच आपण विश्वास ठेवू शकतो.
हो आहे की पाठी. हा हो हा
बाकी काय, शेवटी कमिटीच्या पुढे तर आपण जाऊ शकत नाही.
हो हो.
होईल बाबा, सर्व होईल.